दापोली सिलेंडर गॅसचा स्फोट, स्फोटाच्या आवाजामुळे गॅस सप्लायरची श्रवणशक्तीची हानी. दापोलीत रूपनगर परिसरातील एका अपार्टमेंटमधील घरात सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामध्ये पती पत्नी असे दोघंच जण जखमी झाले आहेत. अविनाश शिर्के वय वर्ष 35 व अश्विनी शिर्के वय वर्ष 30 अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. यापैकी अविनाश याला गंभीर स्वरूपात दुखापत झाली आहे. अविनाश हे एका खाजगी गॅस एजन्सीकडे गॅस सप्लायर म्हणून काम करतात. सिलेंडर स्फोटाच्या आवाजामुळे अविनाश यांच्या कानाचे दडे बसले, त्यांच्या श्रवणशक्तीची हानी झाली. अश्विनी शिर्के यांनी दापोली पोलिसांकडे नोंदवलेल्या जबाबात असं म्हटलंय की दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास दोघं पती पत्नी जेवायला बसले होते. त्याचवेळी किचनमधून आगीचा लोळ आला आणि काही कळायच्या आतच सिलेंडरचा स्फोट झाला. हा सिलेंडरचा स्फोट इतका भयानक होता की घराची एका बाजूची भिंत संपूर्ण कोसळली, तसंच एका बाजूची खिडकी तुटून जमिनीवर पडली. त्यांची दोन्ही मुलं लहान आहेत आणि सुदैवाने ती शाळेत गेली होती आणि म्हणून ती या दुर्घटनेमधून बचावली आहेत. दरम्यान जखमींना दापोली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते आणि त्यानंतर त्यांना मुंबईमध्ये हलवण्यात आले आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.